नमस्कार विद्यार्थी मित्र हो, होम फूड आणि मी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पंधरा ऑगस्ट या विषयावर अतिशय सुंदर आणि सोपे भाषण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तिरंगा अमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा अमुचा प्राण आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा थोर पुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. पण भारतात दहशतवाद, गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा समस्यासुद्धा आहेत. आपण सर्वांनी मिळून या समस्यांवर मात केली पाहिजे. चला आपण सर्वांनी आज प्रतिज्ञा घेऊया की आपण आपल्या परीने पूर्ण मेहनत घेऊ व आपल्या भारताला जगातील सर्वोत्तम देश बनवू. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनावरती जर माझं हे भाषण तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.